नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार नऊशे प पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे एकोणीस रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मंगळूर पीर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे काठ्या हरभरा. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.